पण तुम्ही जर तो पहिला व्हिडिओ जर पाहिला तर तुम्ही शंभर टक्के शेंडे खुडणी करता, कारण मी शेंडे खुडे खुडणी केल्यानंतर माझ्या तुरीमध्ये किती फुटवा आलाय तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. मित्रांनो, तुम्हाला भरोसा बसायचा नाही तर मित्रांनो, या तुरीमधील अंतर सहा फूट आहे. सहा फुटावर आपण लागवड केली आहे. तुम्हाला पुढं पाहू शकता तुम्ही, आपलं अंतर जुळत आलेलं आहे सहा फूट. अजून एक पंधरा दिवसाच्या आतमध्ये अंतर जुळणार आहे. पावसाची कमी होती त्यामुळे थोडीशी तुरीला हाईट कमी भेटली आपल्या सध्याच्याला, पण सगळीकडेच पाऊस नाही त्यामुळे आपल्या तुरीची हाईट थोडीशी कमी झाली. पण पंधरा दिवसांनी पाऊस आल्याच्या नंतर आपल्या तुरीची हाईट खूप वर जाणार आहे. दहा ते बारा फूट हाईट होणार आहे तुरीची आपल्या. आणि तुम्ही पाहू शकता हे सहा फुटाच्या पट्ट्यामध्ये एक ते तीन फुटाचं अंतर राहिलेलं आहे. म्हणजे नमस्कार मित्रांनो, Vedant harvane या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ही आपली तूर आहे. या तुरीला आपण दुसरी शेंडे खुडणी केलेली आहे. मित्रांनो, या तुरीला आपण दुसरी शेंडे खुडणी केली आहे आणि पहिली शेंडे खुडणी केली होती कशी तूर होती आपली त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे लिंक त्याची, तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. मित्रांनो, तुम्ही जर तो पहिला व्हिडिओ जर पाहिला तर तुम्ही शंभर टक्के शेंडे खुडणी करता, कारण मी शेंडे खुडे खुडणी केल्यानंतर माझ्या तुरीमध्ये किती फुटवा आलाय तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने अशा पद्धतीने फुटवा आलाय आणि दुसरा बी फुटवा आल्याच्या नंतर मी शेंडे खुडणी केली आहे. मी आता तुम्हाला दाखवतो, इकड साईडला मी शेंडे खुडणी केली आहे आणि ह्या साईडला नाही केली आहे. पाहू शकता तुम्ही किती आगरी आलेली आहे, फुटवे किती निघालेत, जबरदस्त फुटवे आलेले आहेत. आणि तुम्हाला मी झाडं असं दाखवणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, इथून झाड आहे आपलं, या झाडाला इथून आपण शेंडा खुडणी केलता. हे पाहू शकता तुम्ही, इथून आपण शेंडा खुडणी केला होता इथे त्याला, त्यामुळे आपल्या एका झाडाला आपल्याला सहा सात ब्रांचेस फुट फुटलेले आहेत आणि त्या सहा सातला परत आपले वरून दहा बारा ब्रांचेस फुटलेत, म्हणजे वीस ब्रांचेस आपल्याला एका झाडावरून निघालेत. आणि आपण जर ही शेंडे खुडणी जर केली दुसरी तर कंप्लीट आपल्याला वीसाच्या तीन पट साठ म्हणजे साठ फांद्या भेटणार आहेत आपल्याला. प्रत्येक फांदीला पाच जरी शेंगा लागल्या आपल्या तरी भरपूर उत्पन्न निघालं आपलं. दहा एक दहा क्विंटलच्या वर शंभर टक्के जाणार आहे. पाहू शकता अशा पद्धतीने. आणि आपण इकडं काय केलेलं आहे, ह्या साईडला शेंडे खुडणी करायची राहिली आणि ह्या साईडला केली. आता पासष्ट दिवसाची तूर झाली आपली, पासष्ट हा पासष्ट दिवसाची तूर झाली आहे आणि पहिले आपण पस्तीस दिवसांनी केली होती. पाहू शकता तुम्ही, हे पहा अशा पद्धतीने आपण शेंडे खुडणी करून घेतलेली आहे. प्रत्येक आपण ह्या फांदीला जी ही फांदी आली खालून मोठी, त्या फांदीला आपण शेंडे खुडणी केली. त्याच्या साईडच्या ज्या ब्रांचेस आहेत यांचे नाही खुडले आपण, फक्त फक्त शेंडा मारलेला एकच फांदीला. जेवढ्या आपल्या सात फांद्या खालून आल्यात, पाच आल्यात, तेवढ्याच शेंडे खुडणी केली आहे. अशा पद्धतीने आपण शेंडे खुडणी केली आहे. मित्रांनो, तुम्हाला तुरीमध्ये उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्हाला शेंडे खुडणी करावीच लागेल. आणि या तुरीला आता शेंडे खुडणी केल्याच्या नंतर आपल्याला एक फवारणी द्यायची आहे. त्या फवारणीचा व्हिडिओ मी चॅनलवर टाकणार आहे, तुम्ही सगळ्यांनी तो व्हिडिओ पहा. मी कोणचा टॉनिक घेतोय का काय घेतोय, पण तुम्ही पाहू शकता तूर कशी एकच नंबर तूर आली आहे आपली.
तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.